सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
तासगावात मोटरसायकल अपघातात पुंदीचा युवक ठार, चौघे जखमी. शहरातील तासगाव सांगली रोडवर झालेल्या मोटरसायकल अपघातात तासगाव तालुक्यातील पुंदी येथील आदित्य शिदोबा चव्हाण वय 18 याचा जागीच मृत्यू झाला, तर इतर चौघे जण या अपघातात गंभीर जखमी झाले. या प्रकरणी भरधाव वेगाने गाडी चालवल्याप्रकरणी आदित्य याच्यावर तासगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तासगाव वरचे गल्ली येथील प्रवीण पाटील हे आपल्या कुटुंबासह MH 10 BN 7570 या आपल्या मोटरसायकलवरून सोमवारी 6:45च्या दरम्यान तासगाव शहराकडे येत होते. यावेळी आदित्य हा आपल्या दुचाकीवरून भरधाव वेगाने येत त्याने पाटील यांच्या गाडीला पाठीमागून जोराची धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की गाडीवरील सर्वजण उडून रस्त्यावर पडले व आदित्यही गाडीसोबतच रस्त्यावर पडला. या घटनेत प्रवीण पाटील, त्यांची मुलगी मनस्वी, मुलगा उत्कर्ष, पत्नी अलका हे चौघेजण गंभीर जखमी झाले, तर आदित्य हा घटनास्थळीच मयत झाला. या प्रकरणी भरधाव वेगाने गाडी चालवून अपघात केल्याचा गुन्हा आदित्य यांच्यावर तासगाव पोलिसात दाखल करण्यात आला असून पोलीस तपास करत आहेत. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.